अहो लय भारी, लय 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 भारी.
रेडी? करू सुरुवात. साईराम. Talyat malyat, ते खाली सोडा, कसं दिसतंय? नका धरू, शिवाय काय बी करता. असं कोण धरतं का? नका वहिनी धरू नका, तसं घाण दिसतंय. हा रेडी? हा, तळ्यात मळ्यात. त्या कडेच्या बाईला जागा ना, ती बिचारी अशी उडी मारते. अहो एखादं सीट खाली होतो मागं उभं राहावं, अवघडच कार्यक्रम आहे. रेडी? तळ्यात बरोबर, मळ्यात बरोबर, मळ्यात. हा गेले ना. एक डाव भूताचा म्हणून चान्स तुम्हाला. असं डबल बोललं की तिकडेच हॉल्ट करायचं, पुढे जायचं नाही. आलं लक्षात? करू सुरुवात. चलो साईराम. बघूयात कोण जिंकते. तळ्यात मळ्यात मळ्यात. ए
तळ्यात बोलले.
शेजारणीला विचारा ना.
मळ्यात. मळ्यात.
मळ्यात बोलले, मळ्यात बोललो का?
सॉरी, तळ्यात बोलले.
बरं एक चान्स जाऊ दे, बिचारी एवढी तयार होऊन आली. नीट लक्ष द्या, ह्यांचं सत्यनारायण लगेच करून दाखवतो मी. रेडी वहिनी? डन. मळ्यात, हा हा, तळ्यात बरोबर, तळ्यात. काय झालं? ए गेलेले पाठव राजा. गेले गेले. तुम्ही नाही गेले?
नाही.
येस, लक्ष द्या. कोण गेला? थांब की थांब. मराठी येत नाही? ये इकडं. अरे थोडं. हा, तुम्हाला समजलं काय करायचं? काय?
तळ्यात मळ्यात.
तळ्यात मळ्यात नाही, तळ्यात मळ्यात. अच्छा हिंदी आहेत का? हा, तळे में बोलो तो पुढे उडी मारने का, मळे बोलो तो माग मारने का, आणि खळे में हुआ तो कडकडन जाने का. ओके, बीच बीच में ऐसा भी करने का. ये बंद नहीं होना मागते, इससे एक्सरसाइज आहे आज. यस, हे दोघींना सांगितलंय तळ्यात कुठं मळ्यात कुठं, एवढं सांगून सुद्धा हे लगेच आउट होणार आहेत. लक्ष राहू द्या. रेडी? तळ्यात या, बसून घ्या. काय त्याला 2 मिनिटाचा कार्यक्रम आहे. चला इकडं. येस, सोनू वहिनी. सोनू, सोनू काय झालं?
मागच्या वेळेस औरंगाबादला आउट केलं माझ्या.
हा का? तुम्ही तवापासून मला ओळखता? बरोबर. हा
लय दिवसापासून ओळखते.
मला का? कुठं बघता कार्यक्रम?
इंस्टाला.
इंस्टाला. वा वा, बिचारी.
आले हो. दे इकडं वहिनी, जाताना घेऊन जावा. नाही डिस्प्ले जात. कधी लग्न झालं तुमचं?
2.5 वर्ष झाले.
ताजं ताजंच आहे म्हणजे अजून. वा. आणि त्यांचं कधी झालं?
सोबतच झालं.
छान आहे. वहिनी तुमचं कसं कसं झालं?
3 वर्ष झाले. Love marriage.
Wow, तुझे देखा तो ये जाना. ओळख कुठं झाली?
गावामध्ये.
गावामध्ये. बर, ते काय करतात?
मोबाईलचे शॉप आहे.
वा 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 वा, रिचार्ज मारूनच कार्यक्रम झाला यांचा, काही चुकी नाही. डिस्प्ले बी ह्यांनीच बदलून घेतला. काय बरं, पहिलं प्रपोज कोणी केलं?
त्यांनी नाही, प्रपोजच नाही झालेलं.
मग डायरेक्ट मोबाईलच्या दुकानात लग्न काय? मग
डायरेक्ट लग्नाची मागणी घातली.
कोणी? त्यांनी.
हो.
मग पुन्हा
कोर्ट मॅरेज केलं.
घरचे?
घरचे म्हणजे मम्मी पप्पा अजून बोलत नाही, बट आहेत चांगले.
मी सांगतो फोन करून बोला म्हणून. बरं, भांडणं होतात?
नाही.
नवीन आहे हो, जुनं झाल्यावर बघू ना, है का नाही? नवीन नवीन होतच नसतात, आहे का नाही? ह्या दोघींचा कार्यक्रम झाला, लक्ष द्या बरं. रेडी? तळ्यात होय, हा रेडी. मळ्यात मळ्यात आई काळूबाईच्या नावात. अंगात वगैरे येत नाही ना बिचारी, म्हणलं अंगात आणायची. दत्ता एक 2-3 पटकन थांबवणार दत्ता. हे शिंदे 2-3 थांबव ना पटकन, जागाच नाही मला, उभंच राहील. फक्त 2-3 बसून घ्या, जागा पुरत नाही उभं राहायला. अहो वहिनी 2च मिनिटं बसा. सरका इकडे, इकडे सरका. हा जागा नाही, खूप कटोकट महिला उभ्या आहेत सगळ्या. यस, सर्व वहिनी इकडं सगळ्या जागा झाली ना आता, चला इकडं. हा रेडी? तळ्यात पुढं मळ्यात मागं. तळ्यात नाही नाही उडी मारायची आहे. तळ्यात रेडी? मळ्यात तळ्यात नाही, बसून घ्या. सही उभा राहा, आऊट झालेली पाठव खाली. हा चलो रेडी? मळ्यात तळ्यात. वहिनी कधी लग्न झालं?
6 वर्ष झाले.
6 वर्ष झाली. कसं झालं?
Love marriage.
लव आमदार साहेब, लव्ह मॅरेज झालेल्या लाडक्या बहिणीला डबल पैसे आहेत का काय? कुठे ओळख झाली होती?
लग्नामध्ये.
लग्नामध्ये गेले ना ओळख झाली. बरं, हा प्रपोज कोणी केलं?
त्यांनी.
त्यांनी केलं. बरं, काय म्हटले होते? सिरियस आहे हो का? मोठ्याने ओरडता का? आमदार आहेत समोर, एवढे मोठ्या समोर सिरियस विचारायला लागले. काय म्हटले होते? माझा पण लग्नाचा प्रयत्न चाललाय म्हणून विचारून ठेवतोय. म्हणले तर काय म्हटले?
तुझा नंबर दे म्हणे.
हा. ए अरे थांब की, तुला तर लगेच चळ भरतो, 2 मिनिटं दम काढणार. हा, मग तुम्ही पुन्हा दिला का नाही दिला?
नाही.
नाही दिला, बरं. हा, मग पुन्हा?
मग त्यांनी त्यांची बहीण माझी मैत्रीण आहे, त्यांच्याकडनं नंबर घेतला.
हा, मग नंबर घेतला. पहिला कॉल कोणी केला?
यांनीच केला.
बरं, काय म्हटलं त्यावेळेस?
काय नाही, हॅलो कोण बोलतंय? म्हटलं मी आरती बोलते.
आरती, वा. हा, मग पुन्हा आमच्या पैसे पण आहे होय. हा,
आणि मला तू खूप आवडते म्हणे.
मग तुम्ही काय म्हणले? आईला विचारून सांगते. मी काय म्हणले?
मी
हा, तुम्ही काय म्हणले? तुम्ही काय म्हणले सांगा ना. आता सहज आपली चर्चा चालली. हा,
म्हटलं माझ्या घरच्यांना येऊन बोला पहिले, त्यानंतर तुझं.
झालं. आता बोलतात सगळे घरचे बिरचे.
हो, ते ऑलरेडी जॉबवर आहे ना.
काय? बरं बरं बरं. काय प्रगती?
एक मुलगा आहे, एक मुलगी.
आमदार साहेब, मी त्यांना विचारलं काय प्रगती केली, ते म्हणे एक मुलगा आणि एक मुलगी झाली. यांच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
शुभेच्छा.
तुम्ही शुभेच्छा द्या. लेकर कोणी सांभाळायची? अरे डेंजरस वहिनी, प्रगती म्हणजे दुसरं असतं बाई. तुम्ही म्हणते दोन लेकरं झाली. अरे अरे, मला आज कळलं बाई. डॉक्टर साहेब, प्रगती म्हणजे दोन, एक मुलगा एक मुलगी आहे, ह्यांची प्रगती. ह्यांच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
शुभेच्छा.
लेकर तुम्ही सांभाळणार आहेत का?
नाही.
कशाला शुभेच्छा? ह्याला काही शुभेच्छा देतात का? का अर्ज भरायचा? कशाला बी शुभेच्छा. तर असू द्या, त्यांच्याकडनं शुभेच्छा स्वीकारल्या. असेच माऊली आनंदात आणि हसत राहा. रेडी? तळ्या घ्या बसून. वा, सत्यनारायण उरकला तुमचा एकदाच. बाय, जाऊ द्या, तुम्ही गेले ना, या सरकायचे. मी हम साथ साथ या इकडे. हा, रेडी? वहिनी रेडी ना? पडताल बरं तुम्ही. मळ्यात बरोबर, मळ्यात रेडी, तळ्यात तळ्यात इकडे या. तुमचं पण लव्ह मॅरेज आहे ना?
नाही, अरेंज.
अरेंज मॅरेज आहे का? आणि त्यांचं
त्यांचं पण अरेंज मॅरेज.
कुठे राहता?
इथेच वैजापूरला.
इथे. आणि ते?
ते पण इथेच असतात ना.
अच्छा, इथेच असतात. काय करतात ते?
ते बिझनेसमॅन आहेत.
शॉप आहे तुमचं. रेडी? तळ्यात.
गेला बिचारी. अका बॅलन्स गेला तर त्यांचं मोबाईलचं दुकान आहे, त्यामुळे बॅलन्स गेला. जी हा, पधारो महाराज देश. रेडी? मळ्यात तळ्यात तुम्ही उड्या अशी मारता, तुमने बुलाया मैं चली आई मैं निकल गई. दोन्ही एकदाच टाकायचे. रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. चल रेडी? तळ्यात खाल्ले का उद्या? मळ्यात मळ्यात तो का गेल्या सरकार इकडे वहिनी. जन्मों के साथी है हम साथ.
सात आहे.
14 झाले, 7 आणि 7. रेडी? तळ्यात. का प्रॅक्टिस वगैरे करून आलेत का तुम्ही असं मला वाटत नाही ना? का नवरा बायको नाहीत करत प्रॅक्टिस?
नाही नाही.
तळ्यात. हा रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. इथनं रस्ता जायला जा, आपलं पार्लर सांभाळायला सोडून काय उगाच. हा उखाणा किती मोठा घेतला होता. रेडी? मळ्यात. हा तळ्यात. रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. या गेल्या गेल्या हो गेल्या. रेडी? हा एकदा ट्राय करू नका, सगळ्या जणी जिंकल्या. सत्कार घ्यायचा आपल्याला. हा वहिनी
हा, जा.
कुठं पुढे जाऊ मी का भंगारवाला पुढे जायला? एवढं विचार मध्ये पुढे जावं म्हणत तुम्ही. हा रेडी वहिनी? जी. मळ्यात तळ्यात. एवढं टेन्शन नका घेऊ. तुम्ही काय करता
हाऊसवाईफ.
आणि ते
ते शेती.
शेती करता, बरं आहे ना सगळं? जर समजा तुम्हाला पहिलं बक्षीस मिळेल तर काय करणार? घरी नेणार हे तर म्हणा.
हो, घरी.
रेडी? तळ्यात. या या. आता वहिनी फिरून इथं झालो की मी. आता तुम्ही कुठे जाता? एक काम करा, प्रदक्षिणाच घ्या तुम्ही. कुठं आला?
औरंगाबाद.
संभाजीनगर.
संभाजीनगर.
खास कार्यक्रमासाठी. किती दूर आहेत ना ते? किती दूर आहे? किती लांब आहे?
माझी मैत्रिणी तर राहते, मी कधीच नाही आले.
तो आज फक्त कार्यक्रमाला आले.
फर्स्ट टाइम आले.
बाई डॉक्टर त्यांना गोळ्या वेळ्या द्यावर जाताना काय लागणार? एवढं लांब आले म्हणल्यावर काय? आणि ते नीळ फुलेसारखं कसं धरलंय? बरं मी तुमच्याकडे बघत नाही. रेडी? मळ्यात. बरं रेडी? हा तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात.
रेडी? तळ्यात कोण कोण गेलं? गेलेलं पाठव सोन्या. वहिनी तुम्हाला पहिलं बक्षीस मिळलं तर
काय भेटणार आहे?
काय काय भेटणार आहे? गाडी आहे, टू व्हीलर,
माझ्या भावाला देईन. तीन आहेत,
गाड्या. ते काय करतात?
ड्रायव्हर आहेत.
वा वा, या ड्रायव्हरला जीव थोडा. ओ वहिनी इकडे या, बोललेच नाही, इकडे या. काय नाही, टाटा म्हणायचं होतं बाय. बिचारी हो, या इकडे, आपण पट्टीत आणून कार्यक्रम करू तुमचा. बरं हा, तुमचं कसं झालं
अरेंज मॅरेज.
भांडणं?
दुसरी बायको होईल.
मग लव्ह मॅरेज असेल की मग.
नाही,
आणि पहिली वाली कुठं आहे?
माहेरा.
हा, ती बाहेर आहे. आणि मग दुसरी तुम्ही दुसरे वाले आहेत. प्रगती
एकच मुलगा आहे.
प्रगती प्रगती किती आहे?
सर, भरपूर प्रगती आहे, पण मुलगा एकच आहे. प्रगती सांगितली तर सगळं.
बाई, लव्ह मॅरेज नाही, अरेंज मॅरेज आहे. बरं आहे ना सगळं? साहेबांचं प्रेम आहे का? नाही मरते का? झाडायला लागलं होतं काय? अरे काय करावं देवा. रेडी? तळ्यात हा, रेडी? मळ्यात मळ्यात रेडी? मळ्यात. नमस्कार. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. हे गेले. हा रेडी? तळ्यात रेडी? मळ्यात मळ्यात कबड्डी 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 कबड्डी. हा रेडी? मळ्यात. या सगळ्याच वहिनी जिंकल्या, जोरदार टाळ्या.